नमस्कार मंडळी, आज ना पालकची भाजी केली बघा. पालक आणला होता बाजारातून, एकदम फ्रेश आहे आणि चांगला धुतला मी, गा मीठ घालून पाण्यात ठेवला आणि धुवून मग नितळत ठेवला. नितळून मी त्याला बारीक केला आणि फोडणीला घातले जिरं, आणखी कांदा, हिरवी मिरची, लसूण सगळं मी फा फ्राय करून घ्यायचं आणि कांदा ब्राऊन होण्यासाठी मी थोडं मीठ घातलं आणि टमाटा घातला, कारण ना पालक थोडा उग्र असतो म्हणून ते थोडा कडवट पण लागतो. तर टमाटा जरा दाण्याचं कूट घातलं ना की मग छान लागते भाजीने आणि खरं टेस्टी झाली भाजी बघा, खूप टेस्टी झाली. तुम्ही एकदा नक्की अशी करून बघा. की मुगाची डाळ ना भिजत घातली आणि भिजवून मग ते पाणी अजिबात घातलं नाही, कारण ना पालकमध्ये खूप पाणी असतं. शिजल्यावर भाजी शिजल्यावर पाणी आटल्यावर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं. कशी वाटली तुम्हाला ही भाजी? खूप खूप टेस्टी झाली बघा. तुम्ही एकदा नक्की अशी करून बघा आणि कमेंट करा तुम्हाला कशी वाटली ही रेस रेसिपी. आणि पालक होता म्हणून मी काय केलं, पालकची थोडी दहा बारा पानं ना काढून ठेवली आणि त्याची भजी केली मी. आणखी बेसन पीठ घेतलं, जवळजवळ अर्धी वाटी घेतलं मी बेसन पीठ आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घालून ना थोडा ओवा घातला क्रश करून हातावर, आणखी चवीपुरतं मीठ घालून मी पाणी घालून मिक्स केलेलं आहे पीठ. आणि आपली पानं तर मी धुवूनच ठेवलेली होती, धुतलेल्याच पालकमधून मी घा काढलेले दहा बारा पानं. आणि पसरट भांड्यामध्ये घ्यायचं म्हणजे ते पान पूर्ण पानाला पूर्ण हे लागतं पीठ. थोडासा वो हे घातलं सोडा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणखी मग पान बुडवून मग तेलामध्ये सोडायचं. खूप टेस्टी झाल्यात ते भजीसुद्धा. तुम्ही पण अशी नक्की करून बघा, कुर कुरकुरीत झालेले आहेत. एकदा तुम्ही अशी ट्राय करा, भजी खूप छान लागतात आणि तोंडी लावायला पानामध्ये छान लागतात बघा. भजी केली. तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी, आजचा ब्लॉग खूप थोडा मोठा झालेला आहे, पण मी सगळा व्हिडिओच अपलोड केलेला आहे.
एकदा अशी नक्की करून बघा, कुरकुरीत झालेले आहेत आणखी टेस्टी पण झालेले आहेत. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात? एकदम साध्या सोप्या आहेत आणि उचकी लागली मला, त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कमेंट करा कशी वाटली रेसिपी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मला का माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईबची गरज आहे मला. बघा हे मी दहा बारा जवळजवळ आमच्याकडे जास्त नाही आहे चालत हे भजी भजी प्रकार, तेलकट काही खात नाही जास्त करून. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणखी माझ्या रेसिपी कशी वाटली हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे भजी झाले बघा, ते सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा चटणीबरोबर. अगदी कुरकुरीत झालेले आहेत, छान झालेले आहेत. आजचं ताट बघा, भात, चपाती, भाजी, वरण, भजी आणि बीट मी उकडून घेतलेलं आहे कुकर कुकरमध्ये. आणखी माझ्याकडे लोणी भरपूर साठलेलं होतं, ते चांगलं मी धुवून घेतलं आणि त्यातलं सगळा ताकाचे सगळे कण वगैरे काढून मी गरम करायला ठेवलं आणि चांगलं हलव हलवत राहायचं, उतू जाऊ द्यायचं नाही आहे. आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगलं गरम करून घ्यायचं आणखी मग गाळून घे घ्यायचं आहे तूप. चांगलं भरपूर झालेलं आहे, पावशेरच्या पुढे झाले तूप. आणखी गवळ्याचं दूध आहे ना, त्यामुळे हे तूप लोणी होतं, ताक ताक होतं, दही होतं, त्यामुळे पिशवी विकतच्या दुधाचं नाही होत. छान छान झालं आहे तूप. आणि तुपाचं भांडं पण मी साफ केलं बघा. एक एक ग्लास पाणी घातलं आहे, एक चमचा मीठ, चांगलं उकळून घ्यायचं. उकळून झाल्यानंतर त्याची खरड काढून घ्यायची चमच्याने, सगळं भांडं स्वच्छ होतं. तुम्ही पण नक्की बघा तुम्हाला कसे वाटले आजचं माझं हे का सगळे रेसिपी. लाईक करा, शेअर.